सेवालाल महाराज की। आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं। कोई नहीं चले गए लोगों। हीरा रावा रंजा गबरू अल्लाह उदय मिठू मुखिया भगवान दास वत्या सामत दादा लकिशा बंजारा गुरु न केसरा नाही मोरावो सद्गुरु सेवालाल सुकेन हरा भरो करे वाळो नायकडा हाजोसा जैन हमाज वसंतराव नायके नामाती वेळकाचा डॉक्टर संत रामराव बापू गोरपुरी पुरती सारी ती गोर वहिवाट पुरती सारी केला बचाओ काशीनाथ नाईक बापू तमेन हमेन जलम धन बनाय वदावा तुम्हारा मार शेरा चाडी बाप या लातूर नगरी तांडे तांडे ती नगरी नगरी ते आए मा शेराडी बेगा मा छोरी लरो देगा स्नेहा गोर शिकवाडी वर्षनावरती। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। एकत्र येणे ही सुरुवात आहे, एकत्र येणे ही सुरुवात आहे, सोबत राहणे ही प्रगती आहे आणि मिळून काम करणे यातच यश आहे, यातच यश आहे। जेव्हा जेव्हा भारत स्वतंत्र झाला नव्हता, जेव्हा भारत स्वतंत्र झाला नव्हता तेव्हा संपूर्ण भारत हा इंग्रजाची गुलामी करत होता. पण त्यावेळी आमच्या गोर बंजारा समाज हा इंग्रजाची गुलामी न स्वीकारता, त्यावेळी हा गोर बंजारा समाज इंग्रजाची गुलामी न स्वीकारता जंगलामध्ये भटकंती करत होता. अरे का यामागचं कारण काय माहिती आहे का? सन सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न ला मुंबई ते ठाणे पहिली रेल्वे धावली आणि हळूहळू हे रेल्वेचे जाळ पूर्ण संपूर्ण भारतभर पसरले आणि या कारणास्तव आमच्या गोर बंजारा समाजाच्या लगडीचे व्यापाराचे काम बंद पडले. अरे कुठं जाऊ, ज्यावर आमच्या दोन फुटाची भाकरीची सोय होती अशावर आम्ही आधारात होतो, या व्यापारच बंद झाला तर जावाव कुठं रे? सांगा ना, सांगा. गोर गोर बंजारा समाजाला जावाव कुठं? जंगलामध्ये गेले, जंगलाचा मार्ग धरला. अरे ते पण बचलं नाही रे, तेथील कलम कसाई लोकांनी त्यांच्या चोर गुन्हेगार म्हणून शिक्का लावला, कलमा लावल्या. क्राईम म्हणजे भटकंती करणारा समाज आणि अशा क्राईम ट्राईब, अशा क्राईम ट्राईब लोकांवर बारा ऑक्टोबर अठराशे एकाहत्तर ला चोर गुन्हेगार म्हणून घोषित केले. आपल्या गोर बंजारा समाजाला चोर गुन्हेगार म्हणून घोषित केले. क्राईम ट्रायबल लोक मुख्य प्रवाहात येण्यासाठी, क्राईम ट्रायबल लोक मुख्य प्रवाहात येण्यासाठी येथील शासनाने आरक्षण म्हणजे रिझर्वेशनचा मुद्दा लागू केला. जे समाजाला चोर गुन्हेगार नावाचा शिक्का लावला होता ना, त्या त्या समाजाला, त्या विमुक्त समाजाला बदल घडावा म्हणून आरक्षण मुद्दा लागू केला.
आता एक गोष्ट सांगते, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, माहितीये सर्वांना? माहिती आहे ना? अरे खरं हे आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत जरी स्वतंत्र झाला ना, तरी आम्ही गोर बंजारा विमुक्त समाज स्वतंत्र झालो नव्हतो. त्यानंतर सहा वर्षापर्यंत लोक आम्हाला चोर गुन्हेगार समजत होते रे. आणि त्यावेळेस भारताचे first prime minister of India, भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आम्हाला स्वतंत्र केले. अरे आम्हाला त्याच वेळी रिझर्वेशन लागू करायला पाहिजे होतं, आम्हाला त्याच वेळेस रिझर्वेशन लागू करायला पाहिजे होतं, पण आम्हाला आज बी रिझर्वेशन लागू केलं नाही. या भारताला स्वतंत्र होऊन शहात्तर वर्षे झाली, या भारताला स्वतंत्र होऊन शहात्तर वर्षे झाली, तरी आमचा गोर बंजारा समाज दोन दोन वेळाच्या पोटाची खळगी भरण्यासाठी इकडे तिकडे भटकत आहे. ना थके कभी पैर, ना कभी हिम्मत हारी. सुनो, ना थके कभी पैर, ना कभी हिम्मत हारी है, और परिवर्तन संसार का नियम है, कभी तो दिन बदलेंगे, इसी सोच में हमारा सफर जारी है, इसी सोच में हमारा सफर जारी है. बरं, गोष्ट आली आमच्या लहान लेकरांवर. अरे गोर बंजारा समाजाचे गरीब लेकरं आज पण शिक्षणापासून वंचित आहेत. आणि आणि जर जर या समाजातल्या सक्षम लोकांनी जर शैक्षणिक चळवळीकडे लक्ष केंद्रित नाही केले तर मला कुठेतरी वाटते की येणारी पिढी गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि येणारी पिढी गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. अरे भिया, आरक्षणाला महत्व कळायला लागो तो आरक्षण बंद करणार का करायचं? आरक्षणाला महत्व कळायला लागो तो आरक्षण बंद करणार का करायचं? शिक्षण महत्व कळायला लागो तो शिक्षण बंद बंद करणार का करायचं? अरे भिया, विचार करो, दसरा वेगो तो देखो तांडे माई जान, तम तांडे माई जान देखो, घरे माई फक्त बारक्या चिच्चापर्यंत बुड्डी बुड्ढा दिखावचं, बाकी कोई दिखाई नाही. कत जावचं रे वो, कत जावचं? स्वतः पेट भरे सारू साड्या तोडून चले जावचं. कहा कहा आपण आज बी आरक्षण छे केलं साड्या तोडून आग्रह रे भिया.
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की.
समोर संकट बघून लढायचं की रडायचं हे स्वतः ठरवायचं असतं. काय समोर संकट आहे हे बघून रडायचं की लढायचं हे स्वतः ठरवायचं असतं. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही रडला तर संकट तुम्हाला संपून टाकेल आणि जर तुम्ही लढला तर तुम्ही संकटाला संपून टाकसाल, तुम्ही संकटाला संपून टाकसाल. दोन हजार चौदाची गोष्ट आहे. दोन हजार चौदा मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आमच्या डॉक्टर रामराव बापूंना शब्द दिला की पूर्ण संपूर्ण भारतातल्या एस टी लोकांना, संपूर्ण भारतातल्या गोरमाटीला एस टी रिझर्वेशन लागू करू, एसटी प्रवर्गात घालू म्हणून शब्द दिला. कुठे गेला रे तुझा शब्द? ओ साहेब, प्रधानमंत्री साहेब, कुठे गेला तुमचा शब्द? अरे आज दोन हजार चोवीस संपत आला, दहा वर्ष झाले, कुठं टाकलं? विजयमध्ये आहे का एसटीचं रिझर्वेशन लागलं का? मग प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला सांगते, तुम्ही ही गोष्ट करून आमच्या रामराव बापूच्या शब्दाला वाकडं लावले, ध्यानात ठेवा. अरे भिया, रामराव बापूंना शब्द दिलो तो की सारे भारतीय बोलून एसटी कॅटेगरी घालू चुकत. आज दस वर्ष वेगे तरी हमें एसटी रिझर्वेशन मिळो कोणी ही वात करत मोदी रामराव बापू शब्द बतवलं जायचं. कारण केरेची युद्ध असो किंवा कोणताही क्षेत्र, युद्ध असो किंवा कोणताही क्षेत्र असो, जो लढला ना तो शेवटपर्यंत टिकतो, जो लढतो तो शेवटपर्यंत टिकतो. कारण लको कारण लको लक्ष कोणी तो बोलो, बोलतो कोणी तो साथ साथ भी दे कोणी तो लके वाळे बोले वाळे लढे वाळे साथो आणि ही बी करतो कोणी तो वो तो हिम्मत मत खचा, कारण वो आपले हिस्से लढाई लढ रेच. काही वो आपले हिस्से लढाई लढ रेच. आता हैदराबाद से सतरा सप्टेंबरला आपण म्हणतो आपला मराठवाडा दिवस साजरा करतो, पण याची रियालिटी सांगू का? फॅक्ट फॅक्ट म्हणतात ना, ती फॅक्ट काय सांगू का? हैदराबाद संस्थानातून काही भाग आंध्रा तेलंगणाला गेला. समजून घ्या, याशिवाय रिझर्वेशनची काय गरज नाही. बियाव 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 आता बियाव, गर्दी मत करो, हेडवे जा हेडवे जा हेडवे जा. आणि ऐका, हा मोर्चा काही नुसता नाही काढला, यामागचा अर्थ कळाला ना तरच हा हा रिझर्वेशनचा मोर्चा काहीतरी कामी येईल. ऐका, हैदराबाद संस्थानातून काही भाग कर्नाटकला गेलता, काही भाग तिकडे आंध्रा तेलंगणाला गेला आणि काही भाग महाराष्ट्रात राहिला. जो भाग कर्नाटकमध्ये गेला ते एससी प्रवर्गात येतो. कर्नाटक मधले एससी प्रवर्गात येतात, आंध्र आणि तेलंगणा मधले एसटी प्रवर्गात येतात. आणि आम्ही गोर बंजारा समाज महाराष्ट्रात राहिलो. कशात टाकले रे? विजय विजय. अरे आमची चाली आहे, आमची रीती आहे, आमच्या गोर बंजारा समाजाची भाषा, बोली, संस्कृती, वाणी सगळं आहे. मग का रे असा भेदभाव, का असा भेदभाव? त्यामुळे म्हणते आज आम्ही ते महाराष्ट्रात राहिलो. आम्ही महाराष्ट्रात आहोत. कोणत्या कॅटेगरीमध्ये आहोत? कोणत्या कॅटेगरीमध्ये आहोत? विजय कॅटेगरीमध्ये. विजय कॅटेगरीमध्ये टोटल चौदा जाती आहेत. किती किती जाती आहेत? चौदा चौदा जाती आहेत. आणि या चौदा जातीमध्ये राजपूत भामटा नावाची जात खोटे प्रमाणपत्र काढून, खोटे पुरावे काढून घुसखोरी करत आहे. अरे का कोणाची हिंमत होते का अशी घुसखोरी करायची? का का घुसखोरी करत आहेत? अरे अरे अडीच लाख, कम से कम अडीच लाख नोकर भरतीच्या जागा त्यांनी घुसखोरी करून खाल्ल्या रे. एमबीबीएसच्या साडेतीनशे जागामध्ये घुसखोरी केला. आज त्या जागी आपल्या गोर बंजारा समाजाचे लोक असले असते. विचार करा, ही घुसखोरी का होत आहे? अरे का होत आहे घुसखोरी? अरे यासाठी आपण पक्के नाही होणार रे. अरे ही घुसखोरी होत आहे, घ्या थांबो. ही घुसखोरी होत आहे. अरे कोणीतरी या घुसखोरी रोखण्यासाठी मोर्चा केला का? केला का? आणि हा एसटी रिझर्वेशन साठी पहिला मोर्चा नाही आहे. दोन हजार बावीस पासून प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन केला, मोर्चा केले, निवेदन दिले, रास्ता रोको आंदोलन केले, झोळीमारी आंदोलन केले. अरे का मुंबई नागपूरला एवढ्या मोठ्या संख्येत मोर्चा केला, हा महाराष्ट्र सरकार साधं निवेदन घ्यायला तयार नाही का? हे महाराष्ट्र सरकार निवेदन घेत नाही, निवेदन घ्यायला भेटतो. अरे एसआयटी कमिटी लागू करता आणि रात्रभर मध्ये एसआयटी कमिटी एसआयटी चौकशी कॅन्सल करता का? का आमच्या गोर समाजाला केराची टोपली दाखवताय? द्या द्या आखरी मुद्दा बोलत थांबून. अरे आमच्या बंजारा समाजाला तुम्ही केराची टोपली दाखवताय ना, ध्यानात ठेवा. अरे हा महाराष्ट्र सरकार कान असून बहिरासारखं वागतो रे, डोळे असून आंधळ्यासारखं वागतो रे. तिथं घुसखोरी होता, घुसखोरी थांबवण्यासाठी कोणीतरी आवाज उचलला का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, राजकीय सत्ता हीच तुमच्या सर्व समस्यांची गुरुकिल्ली आहे आणि तुम्ही ती मिळवलीच पाहिजे, तुम्ही ती मिळवलीच पाहिजे. Political power, political power is the key to all your problems and you must get it. अरे म्हणतात, अरे केरेचं राजकीय सत्ता ती गुरुकिल्लीचं त्याचं समस्या काहीच. हमारा हमार हमार समाजात आमदार मंत्री बी छा, हमार समाजात आमदार मंत्री राजकीय सत्ता छ. काय करायचं रे, काय करायचं? अतरा ती घुसखोरी का? मुंडो वगाड रे कोणी का? का बोलो, का मुंडो वगाड रे कोणी? अतरा समाज ती हमारे समाज में घुसखोरी रेचा, हमारे समाज पर संकट आरोच, का मुंडो खड रे कोणी? मन तो वाटच ये मुंडेन कलप लगा चाबी अंदर माल के राते दे मेला रे, ये मुंडेन कलप लगा चाबी अंदर माल के राते दे मेला. एक वाचा एक बात से सांभो, जिस समाज का नेता बिकाऊ होता है, जिस समाज का नेता बिकाऊ होता है, वह समाज बिकाऊ होता है और बिकाऊ समाज हमेशा गुलाम और लाचार होता है, गुलाम और लाचार होता है. अरे आज आपण समाजात रात्र आमदार मंत्रीचा का मुंडो वगाड रे कोणी का? अरे निवडणूक आली की मतदान मागायला माझी माय, माझी याडी, माझी बापू, माझा दादा, माझा तांडा आणि जना हमार समाज वेळावचो जना कथा चले जावचो, जना कथा चले जावचो. अरे हे गोर बंजारा समाजाचे असेल तरी हे मतदान जिथं गोर बंजारा समाज आहे तिथून येतात. अरे अयोध्येला माझं.
या नेत्यांना माझं सांगणं, समाजावर अन्याय अत्याचार होत आहे तरी माझ्या समाजातील नेत्या मोकळं का बसले, का बसले मला कळत नाही. तुम्ही बोलत का नाही? काय तुम्ही बोलले तर तुम्हाला असं वाटते का इतर समाजाचे मतदान तुमच्यापासून दूर होईल? हा, तुम्ही बोलले तर इतर समाजाचे मतदान तुमच्यापासून दूर होईल असं वाटते का? अरे ध्याने रकाडो भिया आणि मारी याडियो तांडे निवडणूक आवगी की कला याडियो तम ध्यान दो. तांडे निवडणूक आवगी की शे मतदान मागे रावच मै माय मै याडी मा बापू मी हनू करा मी आजू करा मी तसो करा. आणि जना निवडणूक लेले मतदान लेले की गोर बंजारा समाज स्वतःरो छ की लोकुरो छ वायक छोडत रे हमें विचारान सुद्धा तयार नाही रे. कारण केरीचू याडियो बापू ध्याने बताडो तांडेम जर कोई मतदान मागे ना तो विचारो हा आम्ही तुला मतदान का करू का करू रिझन सांग. तू आमचे प्रश्न सोडवले का? आतापर्यंत नॉन क्रिमिनलच्या अटी रद्द केल्यात का? आता एसटी आम्हाला एसटी रिझर्वेशन पाहिजे यासाठी तू बोललाय का? आमच्या समाजा आमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी होता यासाठी विधानसभेत तू तोंड खोललंय का? वर विचारा वर प्रश्न विचारो आणि वर बाप वर वर उत्तर दो तो वर बाप वर वर उत्तर दो आणि उत्तर कुद्याचा हमारे का हमारे का शेती मौल्यवान हत्यार छ काही मौल्यवान हत्यार काय छ मतदान बराबर. आणि जना ये ताने मतदान मागे नाही जना असे प्रश्न विचारो आणि जर मतदान लेर बाद हमार गोरमाटी प्रॉब्लेम सॉल्व कोणी किदे तो बेटा ध्याने काढो मतदान मागे ना आवायो तो नेतागिरी करवायो ध्याने काढो. नेती आगे गोरमाटी समाज नियंत्रण मत समझो हमारा गोरमाटी समाज तमें सेवा भंगलारा सुट्टे दकायो दकायो शोर छे. तो नेतागिरी करावाला भी बड़ा आव्हान छे. जे कोई नेतागिरी करावा सामान रे आता बड़ा आव्हान छे. तांडे मतदान मांगेर विया तो गोरमाटी समाज प्रश्न छोड़ो नहीं तो हम बेटा रेडी छे तमें भुंगळारो सोता हात दिखाड़े. कारण यारियो आणि नेतागिरी करावा आज केरी छु हम गोर बंजारा समाज है हाँ? अगर प्यार से मांग लो ना तो जान भी हाजिर है, वरना तलवार से इतिहास लिखना हमारी परंपरा है, हमारी परंपरा है. कारण ओ सरकार तुम्हाला सांगते आम्ही हात जोडून आता रिझर्वेशन मागतो, पण जर रिझर्वेशन नाही दिलं ना तर आम्हाला बी कळते की तलवारने आम्ही इतिहास कसा लिहू शकतो. आम्ही तलवारला इतिहास कसा लिहू शकतो हे आम्ही सुद्धा तुम्हाला गोर बंजारा समाज दाखवून दाखवेल. आणि वरे सारू केरीचू वरे सारू केरीचू तांडे माय तो प्रश्न विचारो आर्या केरी बापेती चमकेल गरज छै कारण त्याचं आरक्षण आपल्या हक्काचं, आरक्षण आपल्या हक्काचं. अरे ती आडिओ आणि बापू वगैरे बापे चमकेल केरी बापे चमकेल गरज छै म्हणून प्रश्न विचारो आणि सरळ केरीचू सरळ केरीचू गलत का विरोध हमेशा खुलकर कीजिए. अरे गलत का विरोध हमेशा खुलकर कीजिए, चाहे फिर वो राजनीति हो या समाज, क्योंकि इतिहास आवाज उठाने वालों पर लिखा जाता है, किसी बाहर खाऊ तलवे चाटलो केवाले पर नाही. कारण जातो जातो आता करीचू ही मोर्चा कसा सारू काढायचा मोरे सारू. आता एस टी रिझर्वेशन लागू होण्याच आहे. या सरकारला माझ्या जाताना सुद्धा पुन्हा एक आव्हान आहे, तुला सांगितलेलं आम्ही सरकार, जर तू आमच्या गोर बंजारा समाजाची मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही बी दाखवून देऊ की सेवालाल महाराजाची अवलाद काय. आता ही मोर्चा अतरा मोठ्या संख्येमध्ये लोक आहे, शेंदुरमा मने धन्यवाद करूचो. सकल बंजारा समाज होता ही मोर्चा केलो. आता शे संघटना गोरमाटी लोकांना आता मोर्चा काढे मन वाटच बा मग तीन वर्ष ती व्यक्ती जरा ती काम करू समाजेरो आणि मला वाटायचं की कधीतरी आज मारी कामानं फळ व्हायचं, आज आपल्या गोरमाटी माई एकी राहायचं आणि एक श्रेय मला आज गर्वाचा की मारो शे समाज सोबत आहे आता काम करायचं. मग जातो जातो आता मोर्चावर आयोजक यारो धन्यवाद करूचो. गोरशिकाडो गोरशिना आता मेहनत केली वर्षारो भी मैं તમારો ધન્યવાદ કરું છું. आणि जातो जातो एका शेवट धन्यवाद करो. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. जय गोर, जय मराठा, जय सेवालाल, जय काशीनाथ.